भारतात होमिओपॅथी उपचार पद्धतीचा व्यापक स्वरूपात विस्तार होत असून त्याचवेळी संशोधनाचं महत्त्व निरंतर वाढत आहे. होमिओपॅथी आणि संशोधन यांची सांगड घालून आरोग्य सेवा क्षेत्रात परिवर्तन करण्याची क्षमता आहे, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांनी म्हटलं आहे.
इक्कीसवीं सदी में अनुसंधान का महत्व निरंतर और और अधिक बढ़ रही है. इसीलिए इस समारोह के लिए आपका विषय एम्पावरिंग रिसर्च एनहांसिंग प्रोफिशिएंसी बहुत प्रासंगिक है. होमिओपैथी चिकित्सा पद्धति की स्वीकार्यता तथा लोकप्रियता को और अधिक बढ़ाने की में रिसर्च और प्रोफिशिएंसी की महत्वपूर्ण भूमिका रहेगी. भारत में होम्योपैथी के प्रचार प्रसार में योगदान देने के लिए मैं केंद्र सरकार के आयुष मंत्रालय, Central Council for Research in Homeopathy, National Commission for Homeopathy, National Institute of Homeopathy तथा ऐसे अन्य सभी संस्थानों की सराहना करती हूँ.
जागतिक होमिओपॅथी दिनानिमित्त आज नवी दिल्लीत आयोजित होमिओपॅथिक संमेलनाचं उद्घाटन राष्ट्रपतींच्या हस्ते झालं, त्यावेळी त्या बोलत होत्या. संशोधनाचं सक्षमीकरण, नैपुण्य वाढ ही या अधिवेशनाची संकल्पना आहे. देशात राष्ट्रीय आयुष अभियानांतर्गत होमिओपॅथीच्या सेवा दिल्या जात आहेत. भारताच्या सर्व उपचार पद्धतींमध्ये सर्वांगीण उपचारासाठी शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक स्तरावरच्या आरोग्य संपन्नतेला महत्त्व दिलं गेलं आहे, असं राष्ट्रपती म्हणाल्या. होमिओपॅथी चिकित्सा पद्धती सुलभ असल्यानं जगातल्या ऐंशी देशांमध्ये तिचा विस्तार झाला आहे. या पद्धतीमध्ये संशोधन आणि नैपुण्य यांची अधिकाधिक जोड देऊन तिची लोकप्रियता वाढवण्याच्या कार्यात युवा वर्गाला प्रोत्साहन देणं आवश्यक आहे, असंही त्यांनी सांगितलं. होमिओपॅथी उपचार पद्धतीचे जनक डॉक्टर सॅम्युएल हॅनिमन यांच्या जयंतीचं औचित्य साधत दरवर्षी दहा एप्रिल रोजी हा दिवस साजरा केला जातो. होमिओपॅथी या पर्यायी औषधी पद्धतीबद्दल जागरूकता निर्माण करून तिचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवणं तसंच जगभरातल्या अभ्यासकांना एकत्र आणणं हा या दिवसाचा उद्देश आहे.